Maherchi sadi centre आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर माहेरची साडी म्हटल्यानंतर त्या सेंटरमध्ये शॉपिंग करावीशी मला वाटली आणि माझं अहोभाग्य की मला अलका मॅम भेटलेल्या आहेत. सो आल्या आल्या पण
शिप्रा, सॉरी सॉरी, मी एक तर इथे बसल्यामुळे तुला मी साडी सेंटरमध्ये एंटरटेन करू शकले नाही, त्यामुळे मी तिथे कितीदा मला बरं वाटतं की साड्या घ्यायला आलं तर मी तिथे हजर असावी, पण आज तू तिकडून इथे आल्यामुळे मला ती संधी चुकलेली आहे.
<laughs> वा, बेस्ट. पण तिकडे साडीची संधी मिळाली तर कोणती साडी हमखास विकत घेणार?
कांजीवरम किंवा पैठणी.
हा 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 हा. सो साडी हा जो काय आहे म्हणजे माहेरच्या साडीने एक वेगळी ओळख तर दिली आहे, पण यांच्या साड्या ही एक त्यांची वेगळी ओळख झालेली आहे आणि तोच लुक, तोच छान असा लुक घेऊन तुम्ही इथे आता नवीन सेटवर आलेला आहात. सो इथे जेव्हा येता, म्हणजे सुरुवात झालेली आहे, धमाल हसताय, सगळं होत आहे, इथे येताना काय मनात सुरू असतं? Because I am sure हसायचं असतं पण बिनधास्त येतं.
इथे काही ठरवून यावंच लागत नाही, आम्ही तिथे जजची भूमिका निभावतो ना, एवढं सुंदर करत असतात हे ऍक्ट आणि गॅग्स वगैरे. आणि आता हे रील्सचं जे नवीन सुरू झालंय, आम्हालाही ते पाहायची संधी मिळते.
हो.
आपण मोबाईलवर पाहतच असतो सोशल मीडियावर, पण याच्यावर पाहायची संधी मिळते आणि खरोखर हसायला येतं. काहीच ठरवून यावं लागत नाही, आज काय बोलायचंय, आज काय बघायचंय, दोघांनाही नाही. जे काय पाहतो त्याला आम्ही रिॲक्ट करतो आणि काही लिहिलेलं नसतं, काही नाही, पण एवढं छान करतात की ते स्पॉन्टेनियसच येतं असं वाटतं.
वा. एखाद्या वेळेला असं वाटतं का की खुर्चीतून उठून इकडे यावं की ते त्यांच्याच
नाही, आम्ही त्यातल्या त्यात खुर्चीवर बसून उगाच काहीतरी हातवारे करतो, काहीतरी करतो, एन्जॉय करतो एवढं.
नक्कीच. हे सगळं जी काय धमाल गट्टी आणि ती भट्टी आहे ती आता जमून आलेली आहे. पण एक गोष्ट आहे, तुमच्यासोबत सेटवर असल्यावरती छान मस्त मस्त खायला मिळतं, because तुम्ही इतक्या सुगरण आहात. तर सुरू झालंय का इकडे काय घेऊन येणं?
अजून नाही, नाही, आता लवकरच होईल सुरू. म्हणजे आता पुढच्या वेळी काय डबा आणायचा, आता आम्ही जरा गडबडीतच असतो, त्यामुळे येतोय कुठून ना कुठून शूटला येतोय, पण आता सेट झालं की आमचं सुरू होईल.
हा.
आता मी आज हे आणते, आज मी ते आणते, भरतकडनं येतं, सरिता पाठवते अगदी भरतची मिसेस, सगळेच जण घेऊन येतात, त्यामुळे मजा येते.
हा. वा. येस. सो हा जो हा आहे ती टीम तुम्हाला तशी नवी नाही आहे, तुम्ही त्यांचा भाग होतात, पण आता नाविन्यपूर्ण एक नवीन प्रवास सुरू झाला आहे. भरत सर सोबतीला आहेत, तिकडे बाजूला असतात, इकडचं सगळं आहे. सो हे सगळं घेऊन जेव्हा घरी जाता रात्री तेव्हा काय काय शिदोरी असते? सो
नाही, खूप फ्रेश असते. मी खरं सांगू का, आम्ही अजूनही धावपळ माझी तेवढीच चालू आहे, सिनेमे तेवढेच येतात, नवल वाटतं हे की सेकंड इनिंग अजूनही जोरात चालू आहे.
आणि तशी सुरू राहू दे छान.
आणि हो, आणि या थकव्यात हे कुठेतरी रिलॅक्स व्हायला होतं हा दिवस म्हणजे, कारण ही आठवड्याभराची मी म्हणते आमची पुंजी आहे की आम्ही पुन्हा उत्साही असतो आणि आठवडाभर हे पुरतं आम्हाला टॉनिक.
सो तुम्ही एक सुगरण गृहिणी आहात हे आम्हाला माहिती आहे. जर आमच्या प्रत्येक मैत्रिणीला मज्जा पिंकच्या एक किचनमधली टिप असते ना, एक हक्काची, की ही गोष्ट करायलाच पाहिजे किचनमध्ये असताना, किंवा एक तुम्ही जी किचनमधली टिप फॉलो करता.
नाही, मला किचन आधी थोडं OCD असेल की खूप स्वच्छ लागतं एकदम भांडी वगैरे.
सगळं साफ लागतं.
पण मी असं सांगेन की ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक करू नका. हे मी अगदी कटाक्षाने सांगेन. मी तर स्वतः लोखंडी कढयांचा वापर करते घरात, जेवढं शक्य होईल तेवढं, कारण आता हे एवढे आजार वाढत चालले आहेत, त्यामुळे असं वाटतं या भांड्यांचा वापर टाळावा, एवढंच सांगेन.
नक्कीच. येस. आणि जाता जाता परत भेटणार आहोत, कारण की आत्ता हा प्रवास सुरू झालाय, खूप गप्पा मारायच्या आहेत, तुम्हीही सेट होत आहेत. पण जाता जाता समजा एखाद्या दिवशी थकून या सगळ्या सेटवरनं घरी गेलं आणि स्वतःसाठी एखादा कुठला तरी पदार्थ करायची वेळ आली तर तो कोणता असतो जो हमखास बनतो आणि त्याची थोडक्यात जाता जाता आम्हाला पटकन रेसिपी.
नाही, खरंच सांगते चित्राक्षी, असं काहीच ठरवलेलं नसतं. एक तर आम्हाला जायला रात्री 2 वाजतात, ऑलरेडी घरी तयार असतं सगळं.
लेट होतात.
पण मी इथेच जे काही खाते संध्याकाळी 7-8 वाजता, मी घरी जाऊन खातच नाही. हां, म्हणजे कारण ते खाऊन लगेच झोपणं ते चालत नाही, म्हणून मग मी इथे जे 7-8 वाजता काही खाते ब्रेकफास्टमध्ये, त्याच्यानंतर मी जेवतच नाही.
ओ ओके. झोपायचं असं त्यामुळे. क्या बात आहे.
त्यामुळे
ठीक आहे. सो हे आत्ता हा प्रवास सुरू झालाय, लवकरच पुन्हा भेटणार आहोत आणि छान छान गप्पा मारणार आहोत. Thank you so much आणि पुन्हा भेटू.
thank you very much.
Thank you, thank you so much.
नक्की, thank you very much.